बाबासाहेब आंबेडकरांच्या.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका.
Welcome to Bhim Jayanti. सगळ्यांना माझा जय भीम.
नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त नवापूर शहरात क्रांतीज्योती महात्मा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत माणिकराव गावित, नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, माजी नगराध्यक्ष हेमलता पाटील, नायब तहसीलदार सुरेखा जगताप, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराडे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, युवा उद्योजक धनंजय गावित, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित, भाजपचे एजाज शेख, दिनेश चौधरी, शिवसेना जिल्हा उपप्रमुख हंसमुख पाटील, शिवसेना शहर अध्यक्ष अनिल वारुडे, माजी नगरसेविका सविता नगराडे, अरुणा पाटील, बबिता वसावे, मंगला सेन, डॉक्टर अर्चना नगराडे, विजय सेन, माजी नगरसेवक विश्वास बडोगे, अजय पाटील, विशाल सांगडे, खलील खाटीक, शिरीष प्रजापत, सुभाष कुंभार, श्याम चौधरी, मिलिंद निकम, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष मधुकर पाटील, कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, अजय गावित, भालचंद्र गावित, पवन दाडवेकर, रवी साळुंके, इंद्रिस टीनवाला, शंकर दर्जी, जयवंत जाधव, शीतल ठाकरे, भटू पवार, आबादा सातारकर, धर्मेंद्र पाटील, शरद लोहार, डॉक्टर पमा सय्यद, जयेंद्र चव्हाण, डॉक्टर प्रमोद वळवी, जैनू गावित, किरण टिभे, नयन शेख, तोसिफ स्टारवाला, प्रदीप नगराडे, दशरथ नगराडे, छोटू पाटील, सागर पाटील, उत्सव समितीचे अध्यक्ष आयुष्मती सुनीता अमृत सागर सोनवणे, उपाध्यक्ष हंसाताई पवार, डॉक्टर अर्चनाताई नगराडे, मंगलाताई वाघ, वैशालीताई पेंढारकर, सचिवपदी रेखाताई सावरे, जयश्रीताई अहिरे, उषाताई ठोसरे, सुषमाताई निकम, कोषाध्यक्ष म्हणून प्राध्यापक मंदा मोरे, सुरेखाताई बनसोडे, ज्योतिताई बोरसे, भारतीताई पानपाटील, चित्राताई शिरसाट, ज्योतिताई मैरे, भारतीताई शिरसाट, प्रतिभाताई अहिरे, सुवर्णा खरे, प्रसिद्धी प्रमुख निर्मलाताई पवार, मनीषाताई चव्हाण, कल्पनाताई तिजवीज, दर्शन ढोले, सुनीता वाघ, अशोक साठे, विजय तिजवीज, जयेंद्र चव्हाण, सल्लागार भालचंद्र गावित, अजय गावित, मिलिंद निकम, बापू पानपाटील सर, सुनील बोरसे, महेंद्र सोनवणे, सुलेखाताई पाटील, संध्याताई दिवरे, राजू गावित, प्रताप ढोले, कमलेश ढोले, राजू परदेशी, प्रकाश परदेशी, SB Ahire, Sukhdev Wadekar, Kana Atarkar, Manoj Jadhav आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ डॉक्टर बाबासाहेबांचा जन्मदिवस केक कापून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर चौकातून सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी भव्य मोटारसायकल रॅली प्रमुख गोरख नगराडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. मोटरसायकल रॅली शहराच्या विविध भागातून फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सांगता करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी भव्य शोभायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर रात्री 9 वाजता स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते.
या ठिकाणी महामानव वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ही फार उत्साहाने साजरी करण्यात आली आणि इतक्या वर्षापासून आम्ही सुद्धा हा उत्सव साजरा करत आहोत. आम्ही लहान लहान असताना या ठिकाणी वडिलांचा बोट धरून यायचो. आज आम्ही मोठे झालो, आम्ही सगळं बघत आहोत वातावरण. पण आनंदाची गोष्ट एक अशी आहे की या नवापूर शहरातच नव्हे, या पंचक्रोशीमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी आमची नवापूरची उत्सव समिती असेल की जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने 134वी जयंतीच्या निमित्ताने या समितीमध्ये, उत्सव समितीमध्ये आमच्या या सगळ्या माता भगिनी या त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या हस्ते हा सगळा कार्यक्रम होत आहे. म्हणून कुठंतरी आम्हाला आज फार आनंद झाला की असंच ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापासून आजपर्यंत हा देश प्रत्येक गोष्टीवर पावला पावलावर घटनाच्या आधारावरच तो चालतो आहे आणि आज त्याच घटनेच्या आधारावर आमच्या भगिनींनी हा इतका मोठा उत्सव साजरी केला आणि त्यांचं नियोजन त्यांनी केलं, त्याबद्दल नवापूरकरांच्या वतीने आमच्या सगळ्या माता भगिनींचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की हेच प्रेम, हाच उत्साह आणि हाच आशीर्वाद आपल्या मुलांवरती, आपल्या भावांवरती तुमचा राहू द्या, कारण डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे मातेच्या पोटातनं आम्हाला घेऊन हे पुढं देशाला घडवायचं आहे आणि देश जर घडवायचा असेल तर चांगला सुसंस्कार आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आज या सगळ्या भगिनींनी हा इतका आखो देखा हाल जो कधी कोणी बघितला नसेल असा हा उत्सव आज दिवसाही आहे आणि संध्याकाळी सुद्धा साजरा होणार आहे आणि तोही शांततेने. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की हे एक उदाहरण आहे, एक समाजाला बघण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाने बदलला गेला पाहिजे. पहिले भगिनी आमची माता आता ही घराच्या बाहेर आलेली आहे, ती आज देश सांभाळत आहे, तसं आज तिने ही धुरा सांभाळली. आज या जयंतीच्या निमित्ताने त्या माता भगिनींना प्रोत्साहन देण्यासाठी नवापूरवासीय सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत, बाबासाहेबांच्या प्रतिमेला वंदन केली आणि आज विशेषतः आमच्या मुस्लिम बांधवांनी अनोखा एक उपक्रम या ठिकाणी एक केक त्यांनी या ठिकाणी आणला आणि केक या सर्वांच्या वतीने कापण्यात आला. एक भाईचाराचं वातावरण, एक नवापूरमध्ये जे एकमेकांना मिलनाचं कार्यक्रम, एकमेकांना सांभाळण्याचं कार्यक्रम या निमित्ताने झालं आणि खरोखर तेच आहे. डॉक्टर बाबासाहेब एकट्या कोणाचे नसून ते सर्वांचे आहे, या भारताचे तो पुत्र आहे आणि म्हणून त्यांना महामानव वंदनीय म्हणतात आणि ते आज खरोखर आपल्यासमोर दिसतं आहे. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की हा उत्साह फक्त दलित बांधवांचा नसून हा संपूर्ण भारत मातेच्या पुत्रांचा आहे, म्हणून त्यांनी हा कार्यक्रम साजरा करावा एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च ज्या माझ्या माता भगिनींनी हा अनोखा कार्यक्रम उपक्रम राबवला, हा वर्षानुवर्ष असा चालत राहो अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. तुम्ही आपण सर्वजण या घटनेच्या आधारावर असंच आपल्याला पुढेही सगळ्यांना लाभ मिळत राहो एवढीच बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. सगळ्यांना जय भीम, जय आदिवासी.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील.